आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार ह्या दिवशी वरलक्ष्मी व्रत आपल्याला करायचं आहे. वर आणि लक्ष्मी म्हणजेच वरदान देणारी लक्ष्मी, साक्षात भगवान विष्णूंची पत्नी असलेल्या श्री महालक्ष्मीचं आपल्याला पूजन करायचं आहे. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. रक्षाबंधनच्या आधीचा जो शुक्रवार येतो तेव्हा आपण वरद लक्ष्मी व्रत करत असतो. तुम्हाला माहिती का, आधी तर वरद लक्ष्मी व्रत आणि वैभव लक्ष्मी व्रत हे दोन्ही व्रत वेगळे आहे. श्रावण महिन्यातल्या रक्षाबंधनाच्या आधी जो शुक्रवार येतो तेव्हा आपण वरद लक्ष्मी व्रत करत असतो. काही ठिकाणी याला वरलक्ष्मी व्रत असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. वरद लक्ष्मी व्रत किंवा वरलक्ष्मी व्रत हे व्रत वर्षातून एकदाच करायचं असतं, एकाच दिवशी करायचं असतं, त्याच दिवशी उद्यापन करायचं असतं, त्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा असतो. थोडक्यात काय, हे एका दिवसाचं व्रत आहे म्हणून आवर्जून करावं. आता ते कसं करावं, काय करावं या संदर्भातली डिटेल माहिती मी तुम्हाला देत आहे. सगळ्यात आधी तर बघा, तुम्हाला मांडणी करायची असते. ही मांडणी कधी करायची तर अर्थात आठ तारखेला. आपण इतके भाग्यवान आहोत की आठ तारखेला शुक्रवार पण आहे आणि त्या दिवशी पौर्णिमा सुरू होते आहे. ही मांडणी तुम्ही सकाळी केली तरी चालेल की जेणेकरून दिवसभर ती तुमच्या घरात राहील. ताई, ज्या पद्धतीने वैभवलक्ष्मीची मांडणी असते त्याच्या शे शेजारी तुम्हाला ही मांडणी करायची आहे. ही मांडणी तुम्ही दिवसभर करून ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही दिवसभर ही मांडणी करा की जेणेकरून दिवसभर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहील. अर्थात वैभवलक्ष्मीची मांडणी आपण संध्याकाळी करत असतो ना, आणि कसं असतं ते दर शुक्रवारी करतो आपण. आणि वरद लक्ष्मीची मांडणी ही वर्षातून एकदाच करायची असते. हे व्रत वर्षातून एकदाच केलं जातं, एकाच दिवशी केलं जातं. म्हणून सांगते की सकाळी मांडणी करा. अगदी सकाळी तुम्ही पाचला करा, सहाला करा, ब्रह्ममुहूर्तावर केली तर सेवा तर खूप उत्तम, पण नाही शक्य होतं तुम्ही अगदी नऊ, दहा, अकरा, बारा जेवढं जास्त लवकर सेवा करता येईल तेवढे जा जास्त लवकर मांडणी करून ठेवा, सेवा करून ठेवा. तर मांडणी कशी करायची ते पण तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी वरलक्ष्मी व्रत आणि वरदलक्ष्मी व्रतामध्ये फरक फरक आहे. म्हणजे आंध्रामध्ये ही सेवा केली जाते, मग तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, महाराष्ट्रामध्ये ही सेवा केली जात नाही. पण माता लक्ष्मीची सेवा आपल्याही घरात व्हावी, तिने आपल्या घरात स्थायी स्वरूपात वास करावा असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून ही मांडणी तुम्हाला करायची आहे. तुमच्या घरात पद्धत नसेल मांडणी करायची, आणि ही मांडणी फार वेगळी आहे, तुम्ही बघा. आता ताई आमच्या घरात पद्धत नाही आहे, आमची खूप इच्छा आहे, मग घरात करू नाही देत, मग अशा वेळेस तुम्ही सेवा करा, हरकत नाही, पण तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच तुम्ही चांगलं करत आहात, तुम्ही घराच्या कल्याणासाठीच करत असाल तर तुम्हाला घरात कोणीही नाही म्हणणार नाही असं मला तरी वाटतं. पण प्रत्येकाच्या अडीअडचणी वेगळ्या असतात, तर जसं तुमच्या घरचे म्हणतील त्या पद्धतीने तुम्ही करा. आता मी तुम्हाला सांगते, ही मांडणी, ही सेवा कशी करायची. मांडणी करण्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा ताई, आम्ही मांडणी नाही करणार किंवा नाही शक्य होत तर तुम्ही फक्त संकल्प करावा आणि पूजा करावी. शुक्रवार पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. आता ज्यांचा शुक्रवार आहे तर आपला तो वरलक्ष्मीचा पण होतो आणि वैभवलक्ष्मीचा पण होतो, पण ज्यांचा नसेल त्यांनी नक्कीच शुक्रवार धरावा. ज्यांचे वैभवलक्ष्मीचे व्रत नाही त्यांनी ही सेवा आवर्जून करावी. संकल्प करावा, तुमचं नाव गोत्र बोलावं, कुठल्या कार्यासाठी तुम्ही वरलक्ष्मी व्रत करत आहात असं बोलावं आणि देवीला प्रार्थना करावी. आता मांडणी कशी करायची ते बघूया. सर्वप्रथम बघा, तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती तुम्हाला ठेवायची आहे आणि इथे सुद्धा कलश मांडायचा असतो. आता कलश कसा मांडायचा ते पण तुम्हाला मी सांगते. बघा, आपण जेव्हा वैभवलक्ष्मी व्रताला जेव्हा कलश मांडत असतो ना, त्याच पद्धतीने इथे पण कलश मांडायचा आहे. आता दोन्ही पण वेळेस सामान सेम असणार आहे, म्हणजे दिवा आहे किंवा गणपती बाप्पांची मूर्ती आहे, माता लक्ष्मीचा फोटो आहे. मग ते सांगते की वैभवलक्ष्मीच्या शेजारच्या ठिकाणी तुम्ही वरलक्ष्मी व्रताची मांडणी केली तरी चालेल किंवा एकाच पाटावर जर जागा असेल तर दुसऱ्या पाटावर छोटासा फक्त तुम्ही कलश मांडला तरी हरकत नाही. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर दिवा लावून घ्यायचा आहे. आता कुठलीही सेवा तुम्ही आधी करा, मग तुम्ही आता हे वरलक्ष्मी व्रत, आता मी ही मांडणी माझ्या घरी सकाळीच करून घेणार आहे की जेणेकरून मग संध्याकाळी वैभवलक्ष्मीची मांडणी केली जाईल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की हे व्रत वर्षातून एकदाच करायचं असतं ना, मग सकाळीच मांडणी करून ठेवा की जेणेकरून दिवसभरही आपली जास्तीत जास्त सेवा घडते. आता मी तुम्हाला फक्त मांडणी करून दाखवते आहे, ज्या काही सेवा आहेत त्या मी तुम्हाला नंतर शेअर करेल. सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्ती घ्यावी, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करावा, ओम गण गणपते नमः किंवा एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करावं. आता वैभवलक्ष्मीची मांडणीच्या वेळेस सुद्धा गणपती बाप्पांची तुम्ही मांडणी केलेली आहात, मग दुस दुसरी ठिकाणी करावी का? जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही ती मांडणी करावी, नाहीतर मग सुपारी स्वरूप तुम्ही गणपती बाप्पा घेऊ शकता. नाही ते शक्य होत तर फक्त मग तुम्ही माता लक्ष्मीचा कलश मांडावा आणि मूर्ती तुम्ही ठेवू शकता. दोन गण गणपती बाप्पा स्थापन करू शकता का? हो, तुम्ही करू शकता. आता बघा, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात की सुरुवातीला मी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केला, नंतर मूर्ती तामणातून काढून ती स्वच्छ केली, एक तांदळाची रास घेतली, त्याच्या खाली हळदी कुंकू अक्षदा अर्पण केले, त्याच्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली आणि मग हळद कुंकू अक्षदा अर्पण केली, लाल फूल गणपती बाप्पांना अर्पण करावं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवावा आणि गणपती बाप्पांची पूजा करावी. ज्याच्या आधी आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे, दिवा लावून घेतल्यावर त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची. आता जिथे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो असेल, अगदी माता लक्ष्मीचा फोटो असेल तर उत्तम. पण माहिती का तुम्हाला की माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची सेवा खूप जास्त प्रिय आहे की तू आपण दोघं म्हणजे आपण एकत्र दोघांची सेवा करतो. तर बघा, इथे मी तांदळाची रास काढून घेतली आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अष्टदल कमलसुद्धा काढू शकता, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करावं आणि तांब्याचा, स्टीलचा किंवा कुठल्या पण धातूचा, चांदीचा तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे, एक तांब्या घ्यायचा आहे. पाचही दिशांना तुम्हाला हळदी कुंकवाच्या रेषा काढून घ्यायच्या आहे. आता बघा, आपण जेव्हा वैभव लक्ष्मीची मांडणी करत असतो तेव्हा आपण काय करतो, त्या कलशामध्ये पाणी टाकतो, हळद कुंकू अक्षदा अर्पण करतो, एक रुपया सुपारी टाकतो, फूल टाकतो आणि त्याच्यानंतर आपण नारळ त्या कलशावर अर्पण करतो. पण हे असं नाही आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर ह्या कलशामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहे. होय, ह्या या कलशाच्या कंठापर्यंत तुम्हाला तांदूळ भरायचे आहे. इथे पाणी भरायचं नाही, ते तांदूळ भरायचे आहे कंठापर्यंत. म्हणजे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेल की मी कंठापर्यंत तांदूळ भरलेले आहे. आता ज्या महिला कुंचमच्या सेवा करता, कुंचमची सेवासुद्धा तांदूळ थोडं थोडं भरूनच कुंचमची सेवा केली जाते. तर हे सुद्धा तसंच आहे की हो आणि हो बरं का, तुम्ही कुंचमची सुद्धा सेवा करू शकता. तर आपल्याला ह्या तांब्याच्या कंठापर्यंत तुम्हाला तांदूळ भरायचे आहे आणि हे सगळं करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री सुक्तम तुम्ही म्हणू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणू शकता, जे तुम्हाला पठण करणं शक्य होईल, जे तुम्हाला वाचायला आवडतं किंवा ओम श्रीम नमः, ओम श्रीम श्रीये नमः, जे तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र किंवा ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र तुम्ही म्हणू म्हणू शकता. बघा, इथे कंठापर्यंत मी तांदूळ ठेवले होते, त्याच्यावर मी हळद कुंकू अक्षदा अर्पण केली आणि त्याच्यानंतर मी नारळ इथे स्थापन केला आहे. तुम्हाला शक्य असेल तर नारळाला तुम्ही देवीचा मुकुट लावू शकता किंवा साधं नारळ जरी तुम्ही ठेवलं तरी हरकत नाही, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने. मग इथे बघा, मी देवीचा कलश मांडून घेतला आहे. नंतर तुम्ही देवीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी. देवीला गजरा असेल तर तो अर्पण करावा, देवीला फूल असेल तर ते अर्पण करावं. या पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. मग ओम श्रीम श्रीये नमः आणि जो काही आपण जो काही आपण नारळ घेतलेला आहे त्याला पण आपण हळद कुंकू अक्षदा लावून नारळाची सुद्धा पूजा करायची आहे. गजरा असेल तर माता लक्ष्मीला गजरा प्रिय आहे तर नक्कीच तुम्ही गजरा अर्पण करावा. लाल रंगाचं फूल असेल तर ते सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि बघा, देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, पण फुलं जे निसर्गाने बनवलं आहे तेच आपण परमेश्वराला दे देत असतो. पण आपण खरं तर परमेश्वराचे खूप काही देणं लागतो, खूप काही म्हणजे हा सुद्धा जन्म कमी आहे किरण, कारण परमेश्वराने आपल्याला भरपूर दिलेला आहे. तर आता इथे माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यावर तुमच्या घरात जर देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिच्यासुद्धा मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर बघा, इथे मी माता लक्ष्मीची मूर्ती घेतली आहे आणि आता तुमच्याकडे पितळी असेल किंवा चांदीची असेल किंवा कुठल्याही धातूची असेल तर तुम्ही अभिषेक करू शकता. पण मातीची असते तर मग अभिषेक नाही करतायत. मग काय करायचं, फूल घ्यायचं थोडंसं, त्याच्या ते पाण्यामध्ये बुडवायचं आणि थोडंसं त्या मू मूर्तीवर, मातीच्या मूर्तीवर शिंपडायचं आणि माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र म्हणावा. आता जर तुमच्याकडे चांदीची किंवा कुठल्याही धातूची असेल तर नक्कीच तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करून माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करा. आता श्रीसुक्तम संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा, सोळा वेळा म्हटलं तर सोन्याहून पिवळं, नाही शक्य होत तर एक वेळा म्हटलं तरी हरकत नाही. तर आता मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी माता लक्ष्मीच्या मूर्तीचा अभिषेक करून झाला. मग तुम्हाला नाही कुठलं अब श्री सुक्तम म्हणतायत तर तुम्ही कुठलं पण मंत्र जप करून माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. आणि जर तुमच्याकडे आसन असेल, आता हे माझ्याकडे होतं म्हणून तुम्हाला इथे दाखवते, तर ह्या किंवा नसेल तर फक्त तुम्ही खाली तांदळाची रास ठेवायची आणि त्या राशीवर तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. आणि हे सगळं करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः ह्याच मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. माता लक्ष्मीची सेवा किंवा कुठल्याही परमेश्वराची सेवा करत असताना की तो परमेश्वर माझी सगळी सेवा ऐकतो आहे. आपण किती पारायणं करतो, किती नाम जप करतो, किती लक्ष दश दशलक्ष नाम जप करतो, याच्यापेक्षा ना की हृदयाच्या त्या कोपऱ्यातून एकदा जरी परमेश्वराला हाक मारली ना तरी ती परमेश्वरापर्यंत जातेच. म्हणून तुम्ही किती सात्विकतेने सेवा करताना हे महत्त्वाचं आहे. तर बघा, मी ते माता लक्ष्मीची मूर्ती ठेवल्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण केलं आणि गुलाबाचं फूल अर्पण केलं. असेल तर अर्पण करा, न नसेल तर जाऊ द्या. त्याच्याबरोबर येतं ते श्रीयंत्र. श्रीयंत्रावर पण कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्राची तुम्हाला पूजा करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला मांडणी करायची आहे. जर तुमच्या घरात गजंत लक्ष्मी असेल तर नक्कीच तुम्ही गजंत लक्ष्मी असेल तर त्यांचीसुद्धा पूजा करायची आहे, कारण गजंत लक्ष्मी ही सुद्धा एक लक्ष्मी आहे, तर त्यांची पण आपल्याला आपल्याला पूजा कराय करायची असेल आणि नक्कीच असेल तर ठेवा, नाहीतर साधीच मांडणी केली तरी चालते. आता हे सगळं करून झाल्यावर वरलक्ष्मीची मांडणी करून झाल्यावर तुम्हाला त्यांची जी कथा आहे ती ऐकायची आहे. तुम्ही गुगलवर बघा किंवा तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. आणि लक्ष्मीची आरती आहे ती सुद्धा तुम्हाला करायची आहे. मग तुम्ही आरती वर वरद लक्ष्मीची आरती किंवा तुम्ही महालक्ष्मीची आरती तुम्हाला करायची आहे. आणि ज्या काही सेवा आहेत त्या मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. बघा, आता हे सगळं करून झाल्यावर उद्यापन करायचं असतं. आता उद्यापन कसं करायचं तर थोडक्यात सांगते. एखादी कुमारिका किंवा एखादी स्त्री, तिचा तुम्ही मानसन्मान करावा. साक्षात माझ्या घरात माता लक्ष्मी आलेली आहे याच भावनेने तुम्हाला तिची पूजा करायची असते. आणि मग तुम्ही त्यांचे पाय धुवावे. नंतर मग शक्य असेल तर घरात जे काही गोडधोड बनवलं आहे मग तुम्ही त्यांना दूध देऊ शकता, तुम्ही त्यांना फळं फुलं देऊ शकता, देवीची ओटी म्हणजे लक्ष्मीची ओटी भरू शकता. जी काही स्त्री येणार आहे तिची ओटी भरू शकता. तुम्ही तिला भोजन देऊ शकता, खीर देऊ शकता, दूध देऊ शकता, जे तुमच्या घरात उपलब्ध आहे ते तुम्ही देऊ शकता. मग एक स्त्री चालेल, तीन चालेल, पाच चालेल, सात चालेल, जेवढ्या तुम्हाला शक्य होईल तेवढ्या स्त्रियांचा तुम्हाला मानसन्मान करायचा आहे आणि त्यांना यथाशक्ती त्यांची पूजा आणि दान करायचं आहे. आता देवीला नैवेद्य काय अर्पण करावा तर बघा, देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो, पण तुम्हाला शक्य असेल आणि तुमच्या घरात उपलब्ध असेल तर सगळ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट, मग काजू बदाम असेल तर माता लक्ष्मीला ते तुम्ही अर्पण करू शकता. तुम्ही फक्त दूध आणि साखरेचा नैवेद्य जरी देवी लक्ष्मीला अर्पण केला तरीसुद्धा तो तिला प्रिय आहे. तुम्ही खीर करू शकता, मग खीर तुम्ही शेवयाची करा किंवा तुम्ही तांदळाची करा, तुमची इच्छा जे तुम्हाला करू वाटतं, किंवा अगदी तुम्ही शिरा जरी केला तरी हरकत नाही. लवंग, होय, माता लक्ष्मीला लवंग प्रिय आहे, ते सुद्धा तुम्ही देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. वेलदोडे ज्याला आपण वेलची म्हणतो तो सुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता या संदर्भातले ना एक उपाय तुम्हाला मी नक्कीच लवकर शेअर शेअर करेल.
तर ल लवंग झालं, वेलची झालं, हे तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे नैवेद्य म्हणून. फळं तुम्हाला अर्पण करायचे आहे, जे तुम्हाला फळं उप उपलब्ध आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे.
तुम्ही बघितली, या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची असते, म्हणजेच शनिवारी तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी बघा, जसं माझ्या घरात वैभवलक्ष्मीचे व्रत आहे, मग आता मी वैभवलक्ष्मीची मांडणी शेजारी करणार आणि त्याच्यानंतर मी वरदलक्ष्मीची मांडणी करणार. दोन्ही मांडणी तुम्ही शेजारी शेजारी करू शकता. दुसरं, ताई वैभवलक्ष्मीच्या शेजारी वरदलक्ष्मी म्हणजे एकाच पाटावर दोन मांडणी केली तर चालेल का? बघा, तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करत आहात आणि हे वरदलक्ष्मी व्रत आहे, दोन्ही व्रतामध्ये फरक आहे, म्हणून तुम्ही शक्य असेल तर वेगळीच मांडणी करा. आता बऱ्याच गोष्टी इथल्या आणि तिथल्या सेम आहे, एवढंच जर तुम्हाला सगळ्या गोष्टी दोन दोन घेणं शक्य नाही किंवा नाही आहे एवढं, तर काय करायचं, दुसऱ्या एका चौरंगावर किंवा छोट्याशा पाटावर तुम्ही जो आपण हा कलश ठेवलेला आहे हा कलश असाच ठेवावा. सुपारी असेल तर ती सुपारी तुम्ही म्हणजे सॉरी गणपती बाप्पा असेल तर तुम्ही सुपारी स्वरूप ठेवू शकता, काहीही होत नाही. त्याच्याबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती इथे असेल तर मग त्या ठिकाणी ठेवायची आपल्याला गरज नाही. फक्त जो काही कलश आपण मांडलेला आहे, कारण इथे नेहमी जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण पाणी भरून ठेवतो, पण इथे तुम्हाला तांदूळ भरून ठेवायचे आहे, म्हणून मग तुम्हाला दुसरा कलश मांडावा लागेल. ताई दोन दोन कलश चालतात का, किंवा आमच्या देवघरात दोन एक आहे आणि ऑलरेडी इकडे दोन होतील तर तीन चालतील का? हो, तुम्ही काही ही कायमची मांडणी नाही करत आहात, एकाच दिवसाची आहे म्हणून चालू शकतो. मासिक धर्म विटा सूतक असेल तर सेवा करता येणार नाही. आता सेवा सेवेवरनं सांगते, ज्या पद्धतीने वरदलक्ष्मी व्रत तुम्ही करणार आहात तर वरदलक्ष्मीची जी काही कहाणी आहे ती तुम्ही ऐकू शकता, आरती करू शकता आणि अर्थात कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे. बऱ्याच घरात कुंचमची सेवा केली जाते, त्याच्याबरोबर तुम्हाला कुंचमची पण सेवा करायची आहे. कुंकुमार्चन, महालक महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. कुठेही बसून तुम्ही सेवा केली तरी लक्ष्मीपर्यंत ती जाणार आहे, म्हणून काळजी नसावी. उलट आपण खूप भाग्यवान आहोत की एक तर शुक्रवार आला आलेला आहे आणि त्यातल्या त्यात पौर्णिमा आहे, म्हणून जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्याच्यामध्ये ते कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि माता लक्ष्मीला काय आवडतं तर तिला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. तर अर्थात आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं जास्तीत जास्त तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर त्या संदर्भातली ना इन इन डिटेल माहिती मी देईल. आता फक्त तुम्हाला इतकं सांगते आहे, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आता उत्तरपूजा कशी करायची ते थोडक्यात सांगते. बघा, दुसऱ्या दिवशी आपण ज्या पद्धतीने वैभवलक्ष्मीची मांडणी उचलतो त्याच पद्धतीने देवीची मांडणी उचलायची आहे. हळद कुंकू लावायचं आहे देवीच्या मूर्तीला किंवा जो काही कलश मांडला आहे त्या ठिकाणी हळद कुंकू लावायचं आहे आणि सगळं सामान आपल्या जागेवर ठेवायचं आहे. आणि जो काही नारळ आहे तर अर्थात तो फोडून फोडून तुम्ही खाऊ शकता, गोडाधोडाचंच खाऊ शकता. बाकीच्यांना पण नैवेद्य प्रसाद म्हणून तो दिला तरी हरकत नाही. जे तांदूळ आहे तर ते तांदूळ आपल्या धान्यातच वापरायचे आहे. शक्यतो गोड होईल. आता शनिवारी तुम्ही काहीतरी गोडाचं केलं तर तांदळाची खीर केली थोडीशी, हरकत नाही. बाकीचे जे काही थोडेसे ता तांदूळ आहेत त्याच्यातले थोडेसे पक्ष्यांना खायला द्या, उर्वरित तांदूळ आपल्या धान्यामध्ये टाका आणि अर्थात गोड करून खाण्याचा प्रयत्न करा. मग खीर होईल किंवा गोड भात होईल, नारळी पौर्णिमेला आपण गोड भात करतोच, तेव्हा तुम्ही ते तांदूळ वापरले तरी हरकत नाही. साधा भात, वरण भाताबरोबर साधा भात होतो ना, तेव्हा पण तुम्ही वापरू शकता. बाकीचे जे काही फुलं आहे ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे आणि माता लक्ष्मीला तीच प्रा प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात तू स्थायी स्वरूपात वास कर, तुझ्याबरोबर भगवान विष्णूंचा पण वास माझ्या घरात राहू दे, माझ्या घरात सुख शांती समृद्धी आयु आरोग्य नांदू दे. महिलांनो, आमच्या घरात ही प्रथा नाही आहे, पण तुम्ही करू शकता. वर्षातून एकदाच हे आपल्याला करायला मिळतं. आता ह्या शुक्रवारी नाही झालं तर नंतरच्या शुक्रवारी नाही. वरदलक्ष्मी व्रत हे जसं तुम्हाला सांगितलं की रक्षाबंधनच्या आधी येतं, तर हे तेव्हाच करायचं असतं. ठीक आहे, चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.